काल Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आणि या बैठकीमध्ये सर्वच नेत्यांनी अशा तऱ्हेची भावना व्यक्त केली की या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये स्थानिक मुद्दे, विकासाचे मुद्दे, जनतेच्या जीवनमानाशी जुळलेल्या मुद्द्यांवरतीच काँग्रेस पक्ष चर्चा करेल. भारतीय जनता पक्ष जातीय, धार्मिक, भाषिक अशा पद्धतीने विवादाचे रंग देण्याचा प्रयत्न करेल, त्याचा विरोध देखील करण्याची भूमिका या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. आणि या निवडणुका स्थानिक मुद्द्यांवरती असल्यामुळं स्थानिक जे आमचे नेते आहेत किंवा जिल्हा काँग्रेस कमिट्यांना अशा तऱ्हेचे निर्देश देण्यात आलेले आहेत की आघाडी करायची किंवा एकटं जायचं या संदर्भातला निर्णय तुम्ही घ्यावा, परंतु जर आघाडी करायची असेल तर इंडिया आघाडी जे इंडिया गठबंधन आहे त्याच्या सदस्य पक्षांशीच केवळ चर्चा करावी अशा तऱ्हेचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आले. काही दिवसांपूर्वी MUMBAI काँग्रेसच्या पॉलिटिकल अफेअर्स कमिटीची देखील चर्चा झाली आणि त्या बैठकीमध्ये देखील केंद्रीय नेतृत्वाच्या बरोबर सार्वत्रिक जी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची भावना आहे ती त्यांना त्याच्याशी अवगत करण्यात आलं आणि या भावनांचा आदर करून लवकरच केंद्रीय नेतृत्व मुंबईमध्ये एकटं जावं किंवा आघाडी कोणत्या स्वरूपाची करावी या संदर्भातला निर्णय देईल, तो लवकरच अपेक्षित आहे.